शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्च झालेला आहे आणि एक ज्वलंत प्रश्न शेतकऱ्यांचा येतोय की शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार. परंतु सरळ सरळ अजितदादांनी आता डिक्लेअर केलं की कर्जमाफी होणार नाही आणि कर्जमाफी न होता शेतकऱ्यांना आपलं कर्ज भरावं लागणार आहे. निवडणुकीच्या वेळेस प्रत्येक लीडरने हे जाहीर केलं होतं की आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी यावर्षी करू म्हणून सांगितलं, परंतु आता सरळ सरळ सांगण्यात आलेलं आहे की कर्जमाफी कुठलीही होणार नाही. तर यावरती तर शेतकऱ्यांचं एकूण कर्ज किती आहे मित्रांनो, ते आपण एकदा समजून घेऊ. तर 35,000 कोटी जे आहे ते कर्ज आहे शेतकऱ्यांचं शेतीसाठी घेतलेलं आणि एकूण 23 लाख शेतकऱ्यांकडे हे 35,000 कोटीचं कर्ज आहे. जिल्ह्यावाईज सुद्धा आपण याची जे अपडेट आहे ते बघणार आहोत. तर जालना जिल्ह्यामध्ये 32% जे शेतकरी आहे ते थकीत कर्ज त्यांच्याकडे आहे, थकबाकी आहे. परभणी जो जिल्हा आहे त्यामध्ये 27% आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये 26% आहे, धुळेमध्ये 25% आहे, वर्ध्यामध्ये 25% आहे, त्यानंतर धाराशिवमध्ये सुद्धा 25% आहे, त्यानंतर हिंगोलीमध्ये 23% आहे, बीड जिल्ह्यामध्ये 22% आहे. म्हणजे एकंदरीत सरासरी 30 ते 35% शेतकऱ्यांकडे जे कर्ज आहे ते थकबाकीत आहे 35,000 कोटी. अरे एकीकडे हेच जे गव्हर्नमेंट आहे ते 2-2 लाख कोटी जे आहे ते उद्योगधंद्यांनी ज्यांनी कर्ज बँकांचं बुडवलं त्याला सबसिडी दिल्या जाते, त्याला माफी केल्या जातं, तर शेतकऱ्यांचं 35,000 कोटी का नाही? तर त्यावरती आपल्या कृषी मंत्र्यांचे जे स्टेटमेंट येतात त्या स्टेटमेंटविषयी न बोललेलं चांगलं. मित्रांनो, जे स्टेटमेंट येत आहे ते किती करुणा आणि किती काय गोष्टी आपुलकी आहे शेतकऱ्यांविषयी हे लक्षात येतं. मित्रांनो, जर शेतकऱ्याच्या पिकाला जर भाव दिला तर कुठलीही थकबाकी म्हणजे कर्जमाफीची जी योजनेची गरज शेतकऱ्याला नाही आहे, अनुदानाची गरज नाही आहे. नेमकी कापूस निघतो आणि कापसाला तुम्ही 10 ते 12 हजार रुपये भाव देऊ म्हणता आणि त्यावेळेस तो भाव 6 ते 7 हजारावर येऊन टिकतोय. सर्वात महत्त्वाचं कापूस हे पीक आहे. त्यानंतर नंबर 2ला येतं सोयाबीन. सर्वात मोठं शेतकरी सोयाबीन हे पीक घेतात आणि सोयाबीनला भाव दरवर्षी 6 ते 7 हजार रुपये राहतो, तो तर जाऊनच द्या 3 ते 3.5 4 हजार रुपयापर्यंत भाव शेतकऱ्याला दिला गेला. जर शेतकऱ्याला शेतीमालाचा योग्य भाव जर दिला मित्रांनो तर कुठलीही कर्जमाफी, कुठलंही अनुदान देण्याची गरज नाहीये. आणि एकीकडे कृषी मंत्र्यांनी जे स्टेटमेंट केलंय की शेतकरी एक पीक लावायला लागला म्हणजे कांदा जर लावायला लागला तर कांदाच लावणार, मग ते मार्केटला एकदम जर माल आला तर त्याला भाव कसा मिळणार? हे स्टेटमेंट अतिशय चुकीचं आहे मित्रांनो. त्यामुळे या पद्धतीने असं स्टेटमेंट करू नये. आता कापूस आणि सोयाबीनला जर पर्याय पीक तुमच्याकडे असेल तर ते शेतकऱ्यांना सुचवा, जेणेकरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नफा हा घेता येईल आणि त्यातून शेतकरी शेती ही परवडू शकेल. आज तुम्ही फर्टिलायझरचे म्हणजे खताच्या गोणीचे रेटचे विचार करा, जी की गोणी 500-600 रुपयाला मिळायची ती आज 2-2 हजार रुपयाला मिळते. ज्यावेळेस फवारणी कराव्या लागतात मित्रांनो, फवारणीचे पेस्टिसाईड जे आहे ते 400 ते 500 रुपये लिटर होते, आज ते 4-4 हजार रुपये लिटर आहेत. एक स्प्रे जर शेतकऱ्याला करायचा एक एकरसाठी तर एका वेळेस 3 ते 4 हजार रुपये लागतात, जे की पहिले 500-600 हजारमध्ये व्हायचे. तोच मजुरीचा विषय एवढा मोठा झाला आहे, लाडक्या बहिणी योजनेनं तर फार मजुरीचा अवघड करून टाकलंय. सर्वात महत्त्वाचं, लाडक्या बहिणी तुम्ही 1500 रुपये देताय, ते आता 2100 म्हणताय ते देताय, परंतु आज मजूर मिळताय का शेतकऱ्यांना? कारण एक तर फ्री धान्य मिळत आहे, धान्य दिलं जात आहे. त्यानंतर जो लाडकी बहिणीचा आहे 1500, जो मोलमजूर होता तो मजुरी करायला यायला तयार नाही, येतोय तरी तो अशी मागणी करतोय की 8,000 रुपये, 10,000 रुपये एक त्याला छोट्या छोट्या कामाविषयी पाहिजे. मग त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? एक तर त्याच्या मालाला भाव नाही, दुसरं त्याचं उत्पादन एक तर वातावरणावर अवलंबून शेती पीक आहे, वारा आला, वावदन आला, पाऊस आला तर उत्पादन निघत नाही, उत्पादन निघालं इकडून तिकडून तर मार्केटला भाव मिळत नाही आणि भाव मिळाले तर किती मिळतात आणि त्याला जो येणारा खर्च आहे, आज जर खर्चाचा विचार केला मित्रांनो तर 70 ते 80 हजार रुपये एकरी एका पिकाला खर्च करून तोही पैसा कधी कधी शेतकऱ्याला होत नाही. 40 ते 50 हजाराचं उत्पन्न होतं आणि 40 ते 50 हजार रुपये त्याला घरातून खर्च करावे लागतात. मग आज शेतकऱ्यासाठी हा प्रश्न आहे की त्यांनी शेती का करावी, कशासाठी करावी, जर त्याला त्याच्या पिकणाऱ्या पिकाचा जर भाव मिळणार नसेल तर हा एक सवाल आहे. या जर प्रश्नाचं उत्तर तुमच्यापैकी कोणाकडे असेल, एक शेतकरी म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, एक सामान्य नागरिक म्हणून करू शकता आणि तुम्ही एक जबाबदार नागरिक जर असाल, महाराष्ट्राचे असाल, भारताचे असाल तर या प्रश्नावरती नक्की उत्तर द्या. व्हिडिओ आवडला लाईक करा, आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा की ज्या पद्धतीने इतर नागरिकांना ज्या फॅसिलिटीज मिळतात त्या शेतकऱ्यांना का मिळत नाही. त्यांना अनुदान नकोय, त्याला कर्जमाफी नकोय, त्याच्या पिकाला भाव जर दिला तर कुठलीही मागणी आज शेतकऱ्याची नाहीये, परंतु ती मिळत नाही. हीच एक दुःखाची भावना या ठिकाणी आहे. त्यामुळेच आपण हा एक व्हिडिओ देतोय. त्यामुळे जास्तीत जास्त लाईक करून आपल्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा, एक सामान्य नागरिक म्हणून, एक शेतकरी म्हणून. तर धन्यवाद.